7 जून 2025. चालू घडामोडी. 1. BCCI हंगामी अध्यक्ष कोण झाले आहेत? उत्तर, राजीव शुक्ला. 2. यंदा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा कितवा राजाभिषेक दिन साजरा करत आहोत? उत्तर, 352वा. 3. मानदर्क पदोन्नती योजना कोणी सुरू केली आहे? उत्तर, अमित शहा. 4. क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025 मध्ये सर्वात शेवटी कोणता देश आहे? उत्तर, इराण, 10वा. 5. भोटी आणि पुर्गी भाषांना कोणत्या केंद्रशासित प्रदेशाची ऑफिशियल लँग्वेज म्हणून मान्यता देण्यात आली आहे? उत्तर, लडाख. 6. लडाख राजभाषा अधिनियम 2025 नुसार कोणत्या भाषांना ऑफिशियल लँग्वेज म्हणून मान्यता देण्यात आली आहे? उत्तर, भोटी आणि पुर्गी. 7. नुकताच कोणत्या राज्यातील खिचर आणि मेनार वेटलँड्सचा रामसर स्थळाचा यादीत समावेश झाला आहे? उत्तर, राजस्थान. 8. यंदाचा राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार महाराष्ट्राच्या कोणत्या महिलेस देण्यात आला? उत्तर, सुजाता बागुल. 9. नॅशनल ॲग्रो रुपया समिट 2025चे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर, नवी दिल्ली. 10. राजीव गांधी वन संवर्धन योजनेचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला आहे? उत्तर, सुखविंदर सिंग. 11. वुमेन्स एशिया कप कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर, बास्केटबॉल. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.